मी कोमल. आज आपण सुक्कं मटण कसं बनवायचं ते बघणार आहोत आणि सोबतच अळणी भात कसा बनवायचा ते सुद्धा बघणार आहोत. तर इथं आपण साहित्य बघून घेऊया. अगोदर आपण सुक्कं मटण बनवणार आहोत, त्याच्यासाठी साहित्य काय काय घेतले ते बघूया. इथं मी अर्धा किलो मटण स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेलं आहे. कांदा कट करून घेतलेला आहे, इथं टोमॅटो आहे, कोथिंबीर कट करून घेतलेली आहे. ह्या आपल्याला मसाला तयार करायचा आहे, त्याच्यासाठी मी साहित्य घेतलेलं आहे. खोबरं घेतलेलं आहे मी खिसून, थोडंसं दालचिनीचा तुकडा, तीळ, जिरे, धने, लसूण आणि आलं घेतलेलं आहे. इथं थोडीशी खसखस मी घेतलेली आहे, ते आपण मसाला भाजताना टाकून घेऊया. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. सुरुवातीला आपल्याला मटण वाफलून घ्यायचं आहे, त्यामुळं मी इथं कुकर ठेवून घेतलेला आहे. गॅस चालू करून घेते मी. कुकर गरम झालेला आहे. आता आपण याच्यामध्ये तेल टाकून घेऊया. दोन चमचे तेल टाकते मी. तेल छान गरम होऊन द्यायचे, नंतर त्याच्यामध्ये आपण कांदा टाकून घेऊया. तेल गरम झालेलं आहे, तर मी याच्यामध्ये कांदा टाकून घेते. थोडा कांदा मी सुक्कं मटण बनवताना त्याच्यामध्ये टाकण्यासाठी ठेवणार आहे शिल्लक, त्यामुळं थोडासा कांदा आत्ता आपल्याला मटण शिजवताना टाकून घ्यायचा आहे. हे बघा, कांदा छान गुलाबी रंगावरती परतून घ्यायचा आहे आपल्याला. अगदी अळणी भाताची रेसिपी जी आहे ती सोपी आहे आणि खायला सुद्धा छान लागते. त्यामुळं अशा पद्धतीने एकदा मटण आणि अळणी भाताची रेसिपी नक्की ट्राय करून बघा तुम्ही. कांदा भाजतोय आपला. कांदा भाजेपर्यंत आपण काय करूया, सुके मसाले आहेत ते भाजून घेऊया. मी कुकर या बाजूला ठेवते आणि इथं आपण तोपर्यंत सुके मसाले भाजून घेऊया. खोबरं वगैरे भाजून घेतल्यानंतर मटणाला छान टेस्ट येते, त्यासाठी शक्यतो मसाले भाजून घ्या.
गॅस थोडासा बारीक करूया आणि सुरुवातीला याच्यामध्ये खोबरं टाकून घेते मी. खोबरं व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे आपल्याला, करपवायचं नाही, थोडंसं लालसर होईपर्यंत भाजूया आपण. जास्त असं करपवायचं नाही आहे खोबरं. बारीक गॅसवरती भाजायचं आहे मसाला. खोबरं थोडंसं भाजत आलं की मग आपण त्याच्यामध्ये धणे, तीळ वगैरे टाकून घेऊया. तर खोबरं आपलं थोडंसं भाजलेलं आहे, हलकासा रंग चेंज झालेला आहे याचा. मध्ये मध्ये इकडं कांदा भाजलाय का ते पण चेक करते मी. कांदा अजून आपला भाजलेला नाही. हे बघा, खोबरं भाजलेलं आहे. आता मी याच्यामध्ये तीळ टाकते, जिरे पण टाकून घेऊया आपण आणि गॅस बारीक करूया थोडासा. हे बघा, धने टाकते मी आणि दालचिनीचा तुकडा. सगळं असं व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे. गॅस बंद केला तरी चालेल. आता कढई आपली गरम झालेली आहे, त्यामुळं धने वगैरे भाजून जाईल याच्यामध्ये. तर आपण याच्यामध्ये थोडीशी खसखस टाकून घेऊया. हे बघा, एवढी खसखस घेतली मी आणि छान असं भाजून घेऊया. हे बघा, मसाला छान असा भाजलेला आहे आपला. आता मी गॅस बंद करते. थोडंसं थंड झालं की आपण वाटण तयार करून घ्यायचं आहे. हे बघा, कांदा आपला भाजतोय तोपर्यंत.
कांदा व्यवस्थित भाजून घ्यायचा आहे, अजिबात गडबड करायची नाही. कांदा कच्चा राहिला की भाजीला पण थोडीशी गोड अशी टेस्ट येते, व्यवस्थित भाजला नाही की. त्यामुळं मटण कसं झणझणीत असलं पाहिजे, त्यामुळं कांदा वगैरे व्यवस्थित भाजून घ्यायचा आहे आपल्याला. इथं कांदा आपला भाजलेला आहे. आता आपण याच्यामध्ये मटण टाकून घेऊया. मटण छान असं तेलामध्ये परतून घ्यायचं आहे आपल्याला व्यवस्थित, म्हणजे त्याला टेस्ट पण छान येते. छान असं मिक्स करून घेऊया. लगेच याच्यामध्ये पाणी वगैरे ओतायचं नाही, थोडंसं तेलातच ह्याला एक पाच ते सहा मिनटं छान असं शिजू द्यायचं आहे आपल्याला. म्हणजे मटणाचं स्वतःचं असं त्याचं पाणी जे असतं ते पाणी सुटलं की मटणाला छान टेस्ट येते. आता आपण थोडीशी हळद टाकूया आणि मीठ टाकते मी. छान असं मिक्स करून घेते. हे बघा, व्यवस्थित हळद सगळ्या मटणाला लागेपर्यंत आपण व्यवस्थित असं परतून घ्यायचं याला मटण. पाणी न टाकता पाच ते सहा मिनिटं आपल्याला वाफलून घ्यायचं आहे हे मटण. तर मी कुकरचं झाकण फक्त वरती ठेवतीये आणि गॅस बारीक करूया आपण, म्हणजे मटणाला छानसं पाणी सुटेल. तोपर्यंत इथं आपण सुका मसाला जो भाजून ठेवलेला आहे तो तयार करून घेऊया. हे जे भाजलेला मसाला आहे तो मी मिक्सरच्या भांड्यात काढून घेते.
सुरुवातीला हा मसाला असाच बारीक करून घ्यायचा, म्हणजे मसाला व्यवस्थित बारीक होतो. आणि त्याच्यानंतर आपण याच्यामध्ये लसूण आणि आलं आणि कोथिंबीर टाकूया. हे मी बारीक करून घेते. इथं मी हा मसाला बारीक करून घेतलेला आहे. आता याच्यामध्येच आपण कोथिंबीर टाकूयात, थोडंसं लसूण आणि थोडंसं आलं टाकूया. हे वाटण तयार झाल्यानंतर मी थोडीशी आलं लसणाची पेस्ट पण बनवून घेणार आहे, त्यामुळे मी थोडंसं लसूण आणि आलं बाजूला ठेवलेलं आहे. हे आता मी परत मिक्सरला फिरवून घेते. मिनटं झालेले आहेत. आपण मटण एकदा चेक करूया. हे बघा, मटणाला छान असं तेल सुटलेलं आहे. हे बघा, हे छान असं परत एकदा मिक्स करून घेऊया आपण. आणि मटण शिजण्यासाठी पाणी गरम करायला ठेवलं आहे मी. ते पाणी याच्यामध्ये ओतून घ्यायचं, थंड पाणी ओतायचं नाही, गरमच पाणी ओतायचं. हे बघा, किती छान तेल सुटलेलं आहे पूर्ण मटणाला. मटण असंच तेलामध्ये शिजवून घेतलं की मटणाला छान अशी टेस्ट येते. यासाठी अगोदर मटण शिजवून घ्या. इथे मी दोन ग्लास पाणी गरम करून घेतलेलं आहे. ते पाणी आता आपण मटणामध्ये ओतून घेऊया. आणि हे बघा, छान असं परत एकदा मिक्स करून घेते मी. पाणी आपल्याला थोडंसं जास्त आत्ता टाकायचं आहे, कारण की आपल्याला याच मटणाच्या रश्श्यापासून अळणी भात बनवायचा आहे. त्याच्यासाठी मी पाणी दोन ग्लास टाकलेलं आहे. आणि आता आपण कुकरला झाकण लावून मी याच्या दोन शिट्ट्या करून घेते. मी झाकण लावून घेतलेलं आहे. आता आपण दोन शिट्ट्या करून घेऊया मटणाच्या. शिट्ट्या झालेल्या आहेत. आता मी गॅस बंद करून घेते आणि आपण आता सुक्कं मटण कसं बनवायचं ते बघणार आहोत. तर मी कढई ठेवून घेते, गॅस चालू करून घेऊया.
मला कुकरच्या फक्त दोन शिट्ट्या करायला लागतात मटण शिजवताना. आमच्या कुकरमध्ये मटण लगेच शिजलं जातं, तर तुमच्या कुकरमध्ये मटण कसं शिजते त्यानुसार तुम्ही शिट्ट्या कमी जास्त करून घ्या. दोन शिट्ट्यामध्ये मटण शिजतं, त्यामुळे मी दोन शिट्ट्या करून घेतलेल्या आहेत. तर मी कढई गरम करायला ठेवलेली आहे. सुरुवातीला आपण सुक्कं मटण बनवून घेऊया आणि त्याच्यानंतर आळणी भात कसा बनवायचा ते बघूया. कोकण साईड आळणी भाताची रेसिपी खूप फेमस आहे आणि एकदा तुम्ही पण नक्की ट्राय करून बघा. खूप छान लागतो भात हा खायला. अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांनाच आवडेल असा आहे हा आळणी भात. तर कढई आपली गरम झाली आहे, त्याच्यामध्ये आपण तेल टाकून घेऊया. तेल टाकून घेते मी दोन चमचे. तेल छान गरम होऊन द्यायचं आहे. तेल छान गरम झालं की मग त्याच्यामध्ये आपण कांदा टाकून घेऊया. तेल गरम झालेलं आहे, मी तर कांदा टाकून घेते. कांदा व्यवस्थित भाजून घ्यायचा आहे आपल्याला. कांदा छान असा लालसरी रंग येईपर्यंत भाजून घेऊया आपण. अशा पद्धतीने सुक्कं मटण एकदा नक्की ट्राय करून बघा आणि तुम्ही तुम्ही कशा पद्धतीने बनवतात ते सुद्धा मला कमेंट करून नक्की सांगा.
हे बघा, कांदा आपला भाजलेला आहे अगदी लालसर रंगावरती. इथं मी कुकरमधून मटण सुक्कं बनवण्यासाठी सेपरेट काढून घेतलेला आहे आणि हा आहे आळणी रस्सा जो आपल्याला भात बनवताना लागणार आहे. आपण याच कुकरमध्ये भात बनवून घेणार आहोत, त्यामुळं कुकर तसंच ठेवलेला आहे. आता मी कांद्यामध्ये टोमॅटो टाकून घेते. टोमॅटो छान भाजून घ्यायचे आपल्याला मऊसर. आता टोमॅटो व्यवस्थित भाजला की मग मी त्याच्यामध्ये आपण जे वाटण तयार करून घेतलं होतं ते टाकून घेणार आहोत. हे बघा, टोमॅटो छान भाजलेला आहे. आता मी याच्यामध्ये टोमॅटो सगळा मसाला टाकून घेते. टोमॅटो भाजलेला आहे. आता याच्यामध्ये आपण जे वाटण तयार करून घेतलं होतं ते मी टाकून घेते आणि छान असा मसाला परत परतून घ्यायचा आपल्याला. खोबरं वगैरे आपण भाजून घेतलं होतं, त्यामुळं हा मसाला भाजायला जास्त असं टाईम लागणार नाही, त्यामुळं गॅस थोडा बारीक करून व्यवस्थित मसाला भाजून घेऊया आपण. तसंच याच्यामध्ये मी हळद टाकते थोडीशी, लाल तिखट टाकते. तुम्ही तुमच्या आवडीनुसार लाल तिखट कमी जास्त टाका. मी अडीच चमचे लाल तिखट टाकते. मटण थोडंसं तिखट असलं की छान लागतं. आणि थोडंसं मटण मसाला घेतलेला आहे मी, अगदी एक चमचाभर मटण मसाला टाकते मी. एवरे एव्हरेस्टचा मटण मसाला घेतलेला आहे. परत एकदा छान असा मसाला मिक्स करून घेऊया. आणि हा मसाला करपू नये यासाठी काय करायचं आहे, आपण जे शिजवून घेतलेलं आहे मटणाचं जे आळणी पाणी आहे ना, ते थोडंसं पाणी याच्यामध्ये टाकून हा मसाला व्यवस्थित शिजवून घ्यायचा. हे बघा, मी याच्यामध्ये थोडंसं हा जो आळणी रस्सा आहे तो टाकते.
आणि छान असा मसाला परत मिक्स करून घेते. किती सुंदर दिसतोय हा मसाला. व्यवस्थित शिजवून घ्यायचा आहे आपल्याला. आणि नंतर याच्यामध्ये आपण मटण टाकून घेऊया. आणि रश्श्याचं पाणी टाकल्यानंतर मसाल्याचा छान असा वास घरभर पसरलाय. हे बघा, आता आपण याच्यामध्ये मटण टाकून घेऊया आणि छान असं मिक्स करून घेऊया. मटण शिजताना आपण मीठ टाकलं होतं, त्यामुळं मीठ टाकताना थोडंसं टेस्ट करून बघूनच टाका. हे बघा किती छान दिसते मटण आपलं. एक दोन तीन मिनटं आपल्याला व्यवस्थित मटण या मसाल्यामध्ये शिजवून घ्यायचं आहे. तर याच्यामध्ये आपण मीठ टाकून घेऊया. मी अर्धा चमचा मीठ टाकते. मटण आपलं शिजतंय तोपर्यंत आपण आळणी भाताची तयारी करून घेऊया. झटपट होतो हा भात, कुकरलाच करायचा आहे आपल्याला. मटण आपलं तयार झालं आहे, सुक्कं मटण शिजून. हे बघा, तर मी गॅस बंद करते आणि याच्यावरती आपण कोथिंबीर टाकून घेऊया आणि छान असं मिक्स करून घेऊया. बघा किती छान दिसते हे मटण. अशा पद्धतीने एकदा हे सुक्कं मटण नक्की तुम्ही ट्राय करून बघा. आता आपण आळणी भात कसा बनवायचा ते बघून घेऊया. भातासाठी आपल्याला साहित्य काय लागणार आहे ते बघून घेऊया. इथं मी इंद्रायणी तांदूळ घेतलेला आहे, तो स्वच्छ धुवून घेतलेला आहे मी इथं. हे आपण मटण शिजवून घेतलेलं ते आळणी पाणी आहे. थोडीशी आलं लसणाची पेस्ट घेतलेली आहे मी आणि थोडीशी दालचिनीचा तुकडा घेतलेला आहे, दोन काळी मिरी आणि एक तमालपत्र घेतलेलं आहे. थोडंसं जिरं लागणार आहे आपल्याला. अगदी सोपी रेसिपी आहे. आणि आळणी भात बनवताना शक्यतो इंद्रायणी तांदूळच घ्या, कारण की इंद्रायणी तांदळाला स्वतःची अशी एक टेस्ट असते आणि तो भात असा मऊ होतो, त्यामुळं खायलासुद्धा छान लागतो. त्यासाठी इंद्रायणी तांदूळच घ्या शक्यतो. आणि अशा पद्धतीने आळणी भात एकदा नक्की ट्राय करून बघा. इथं मी कुकर गरम करायला ठेवला आहे, त्याच्यामध्ये आपल्याला तेल टाकून घ्यायचं आहे.
खायला खूप छान लागतो हा भात. तिखट आपण त्याच्यामध्ये काही टाकत नाही, त्यामुळे छोटे मुलंसुद्धा आवडीनं खातात आणि मोठ्या माणसांना किंवा आपल्यालासुद्धा खायला छानच लागतो तो भात. आता मी तेल टाकून घेते आहे कुकरमध्ये. अगदी दोन शिट्टीमध्ये भात तयार होतो आपला. तेल गरम झालं की मग त्याच्यामध्ये आपण हे बघा, तेल गरम झालं की मग त्याच्यामध्ये जिरं आणि आपला जो मसाला तयार केला आहे आलं लसणाचा वगैरे तो टाकून घेऊया आपण. तेल गरम झालं आहे तर मी याच्यात जिरं टाकून घेते थोडंसं. काळी मिरी, दालचिनी आणि तमालपत्र पण टाकून घेऊया आपण. आणि आता आलं लसणाची पेस्ट टाकते मी. अगदी थोडीशी चमचाभर घेतलेली आहे मी आलं लसणाची पेस्ट. ज्यावेळेस मी सुक्का मटणाचा मसाला बनवत होते त्यावेळेसच लसूण आणि आलं थोडंसं सेपरेट ठेवलं होतं आणि मटणाचा मसाला तयार झाल्यानंतर मी लगेचच आलं लसणाची पेस्ट करून घेतली होती. आलं लसूण भाजलेलं आहे इथं आपलं. तर थोडीशी चिमूटभर हळद टाकूया आपण त्याच्यामध्ये. आळणी रस्सा बनवताना म्हणजे आपण मटण शिजवताना हळद टाकली आहे, त्यामुळं जास्त अशी हळद टाकायची नाही, थोडीशी हळद टाकून घ्यायची आणि परत एकदा मिक्स करून घ्यायचं. आणि हे आळणी पाणी ओतून घ्यायचं कुकरमध्ये. हे बघा, छान असं मिक्स करून घ्यायचं आणि नंतर याच्यामध्ये आपण भात टाकून घेऊया. आता मटण शिजवताना आपण मटणामध्ये मीठ टाकलेलं आहे, त्यामुळं मीठ जास्त टाकू नका भातामध्ये.
इंद्रायणी तांदूळ हा असा चिकट आणि मऊ होतो, त्यामुळं पाणी थोडंसं जास्त झालं तरी चालेल. हे बघा, तर मी थोडंसं गरम केलेलं पाणी याच्यामध्ये आणखीन टाकते, अर्धा ग्लास पाणी अजून टाकते मी. आणि थोडंसं मीठ. चला तर मग आता आपण कुकरचं झाकण लावून याला दोन शिट्ट्या करून घेऊया आणि झटपट असा अळणी भात आपला तयार होईल. मग आता मी कुकरचं झाकण लावून घेते. आणि बारीक गॅसवरती दोन शिट्ट्या करून घेणार आहे मी या भाताला. हे बघा, तर तयार आहे इथं आपलं सुक्कं मटण आणि गरमागरम असा अळणी भात. छान असा वास सुटलेला आहे भाताचा. तर अशा पद्धतीने तुम्ही एकदा सुक्कं मटण आणि अळणी भाताची रेसिपी नक्की ट्राय करून बघा आणि कमेंट करून नक्की सांगा कसं झालं होतं अळणी भात आणि सुक्कं मटण. आणि आपल्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. हे बघा किती छान दिसतोय हा भात, दिसतोय छान आणि खायलाही अगदी छान लागतो. आणि हे आपलं सुक्कं मटण तर तयार आहे आपल्या आजची स्पेशल रेसिपी सुक्कं मटण आणि अळणी भात. तर तुम्ही पण एकदा अशा पद्धतीने नक्की ट्राय करून बघा आणि कसं झालं होतं मटण आणि अळणी भात ते नक्की मला कमेंट करून सांगा.